आमच्या सर्व गोविंदांना नम्र विनंती आहे, ज्यांचं वय कमी असेल त्यांनी आपण बाजूला राहायचं आहे. कायद्याची चौकटीमध्ये राहूनच आपण सलामी द्यायची आहे. मुंबई नव्हे, महाराष्ट्र नव्हे, देशामध्ये नव्हे, संपूर्ण जगामध्ये आमच्या सर्व गोविंदांचा मान सन्मान केला जातो. अतिशय सुंदर शिस्तबद्ध अशी सलामी आपण बघत असतो. त्यासाठी गेला महिनाभर, दीड महिना दरवर्षी हा सराव केला जातो आणि अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने आपल्या महाराष्ट्राची शान, हिंदुस्थानचा अभिमान असे आमचे हे सर्व गोविंदा सज्ज असतात. आणि आता बघतोय आपण ही पहिली सलामी. मालाडमधील ही मानाची अशी दहीहंडी आयोजक आदरणीय श्री कैलासभाई खडसे साहेब यांच्या सहकार्याने मार्गदर्शनाखाली आजचा दहीहंडी महोत्सव. एक दोन तीन चार आणि दोन एक्क्या सहित हा सुंदर असा मेसेज दिलेला आहे. बालिका अत्याचार निषेध हा सुंदर असा मेसेज देऊन येथे सहा थरांची यशस्वी अशी सलामी दिलेली आहे. जोरदार टाळ्यांचा गजर दहीहंडी पथका.